मग कोणाला फोर व्हीलरचं लोन असेल, कोणाला घराचं लोन असेल, कोणाला बागासाठी लोन असेल, शेतीसाठी माझ्या शेतकऱ्याचा हक्काचं दालन म्हणजे विकास सेवा सोसायटी असते. रोहन पवार आणि मंगेश माने अशी कुस्ती चालू झालेली आहे. मंगेश माने उजव्या पायाला काळा निकॅप घातलेला आणि रोहन पवार. कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे. वय, वजन, उंची, कलर सारखा, तब्येत सारखी अशी कुस्ती जोडल्या. रविराज चव्हाण आणि समीर शेख चला, एक नंबरचे पलवान चला. एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून डीसीसी बँकेचे शाखाधिकारी देशमुख साहेब आणि संजय पवार पैलवान एक नंबरच्या कुस्तीला पंच राहतील. ही कुस्ती दोन लाख पंचवीस हजार रुपये रकमेसाठी आहे. आणि एक नंबरच्या कुस्तीला चांदीची गदा ठेवण्यात आलेली आहे. दोन लाख पंचवीस हजार रुपये रकमेची कुस्ती ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी चितळे यांच्या वतीनं आहे. यात्रा कमिटीनं चांगलं नियोजन आणि संयोजन केलेलं आहे. समाप्त ग्रामस्थ चितळीकरांनी सत्पात्री दान दिलंय म्हणून हा देखना सोहळा पार पडायला लागलेला आहे. एक नंबरचे पलवान चला आकड्यावरती या. एक नंबरचे पलवान आकड्यावरती चला. सातारा जिल्हा म्हणजे शूरवीरांचा जिल्हा, क्रांतीवीरांचा जिल्हा, सगळ्यात जास्त सैनिक असणारा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. महाराष्ट्र पोलीस दलातील निगड्या छातीनं लढणाऱ्या पोलिसांचा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. झाशीचा राणीचा जन्म म्हणजे सातारा जिल्हा. क्रांतिसिंह नाना पाटलांचा पत्री सरकार म्हणजे सातारा जिल्हा. शिवविचार जपणारा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. अठ्ठेचाळीस आणि निकाल. अरे बाप रे बाप, ओ पृथ्वीराज पाटील मांडवेकर विजय झाला. अर्जुन आव्हाड काका पवारांचे पट्टे पृथ्वीराज पाटील विजय झाला. मांडवेकर करा की टाळ्या, करा की टाळ्या. काय निकाल.